जरा पहिलं नाव सांगून बोला.
नाव सांगून या.
ओम श्री गुरुबसवलिंगाय नमः. माझं नाव सद्गुरू महानंदताई हिरेमठ. आमचं गाव मुगळी, बसव मंटप बांधलेलं आहे, अक्कलकोट तालुक्यामध्ये येत आहे, सोलापूर जिल्हा. इथे हत्तूर वस्तीत सिद्धवाबाई मंगल कार्यालयामध्ये आमचं जागतिक लिंगायत महासभाचं ते महिला घटकचं एक शिबिर, एक दिवसीय अभ्यास शिबिर ठेवलेले होते ठेवले होते. त्याच्यात आम्ही समाविष्ट होऊन त्याच्याबद्दल इतिहा लिंगायत इतिहास, लिंगायत सिद्धांत, लिंगायत संघटनाबद्दल आम्ही इथे विचार मांडलेले आहे सर्वांनी. इथे आम्ही लिंगायत धर्माला आमचं संविधानिक मान्यता मिळावं म्हणून हे सगळं संघटना हे प्रयत्न चालू आहे. आमची बसवेश्वर स्थापन केलेले लिंगायत धर्म याचं धर्मग्रंथ वचन वचन सिद्धांत म्हणून आहे. त्याच्याबद्दल आम्ही सर्वांनी इथे मिळून ते सर्वांना आमच्या भक्त लोकांना ते कळविण्यात आलेलं आहे. अजूनसुद्धा संघटन करायचे आमचे प्रयत्न आहे. संघटना करून आमचं धर्माबद्दल माहिती देण्याबद्दल आम्ही प्रयत्न करत आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये अति वेगाने हे जागतिक लिंगायत महासभाचं घटक निर्माण होत आहे. बसवेश्वर तत्वांचं आणि लिंगायत तत्वांचं प्रचार होत आहे. ह्याच्याबद्दल आम्हाला संतोष वाटतोय. तुम्ही शरणो शरणार्थी.